सांगलीच्या जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती गंभीर बनत चालली आहे जवळपास तालुक्यातल्या चाळीस पैकी पस्तीस तलाव हे कोरडे ठाक पडलेत त्यामुळे जवळपास शहाण्णव टँकरनी पाणी पुरवठा केला जातोय त्यासोबतच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही गंभीर बनलाय जत तालुक्यातील सर्वात मोठा तलाव अशी ओळख असणाऱ्या संख मध्यम प्रकल्प सध्या कोरडा ठाक पडलाय एकीकडे राज्याच्या अनेक भागांमध्ये दुष्काळी परिस्थिती आहे ज्यात सांगलीतल्या जत सा समावेश पस्तीस तलाव कोरडे तिथे तलाव आहेत मात्र त्यातले पस्तीस तलाव कोरडे ठाक पडले ज्यातला सगळ्यात मोठा तलाव संख तलाव आहे संख मध्यम प्रकल्प आहे तोही सध्या कोरडा ठाक पडलाय याच प्रकल्पाच्या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी जवळपास तालुक्यातले चाळीस तलाव आहेत आणि त्यापैकी तलाव आता कोणी ठाक पडलेले आहेत सध्या आपण अमृत नोंदणी गॅस्ट्रीन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोंदणी गॅस्ट्रिन संख इथल्या या तलावावर आहोत तालुक्यातला हा सगळ्यात मोठा तलाव आहे संख तलाव मध्यम प्रकल्प म्हणून ओळखला जातो आणि संपूर्ण तलाव जो आहे तो कोरडा ठाक पडलेला आहे पाहू शकता या ठिकाणी दूरपर्यंत पाण्याचा एक थेंब देखील दिसत नाही आहे कोरड्या अशा या पडलेल्या तलावामध्ये जी झाडं होती ही देखील आता वाळून गेलेली आहे अशाच पद्धतीची परिस्थिती जत तालुक्यातल्या पूर्व भागात आहे जवळपास तालुक्यामध्ये आता शहाण्णव टँकरच्या माध्यमातून वाड्या वस्त्यांवर जो आहे तो पाणी पुरवठा केला जातोय मात्र यामध्ये आणखी एक गोष्ट महत्वाची म्हणावी लागेल जे पाणी मिळतं ते जे पाणी आहे ते तलावातलं असल्यामुळे ते लोकांना पिण्यायोग्य देखील नाही आहे त्यामुळे तो वापरण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो असं जरी असलं तरी पाण्याची एक भीषण टंचाई जी आहे या जत तालुक्यामध्ये आहे जनावरांच्या चाऱ्याचा देखील प्रश्न गंभीर आहे प्रशासनाकडून या ठिकाणी आता झाऱ्याच्या टंचाईच्या पार्श्वभूमीवर झाडा छावण्या किंवा झाडा टोपो जे आहेत ते सुरू करण्याची मागणी आता पुढे येत आहे आणि पाण्याचे टँकर जे आहेत ते वाढवण्याची देखील मागणी या ठिकाणी आता समोर येत आहे त्यामुळे या जत तालुक्यामध्ये यंदा भीषण अशा दुष्काळी परिस्थितीला इथल्या दुष्काळग्रस्तांना जो आहे तो समोर जावा लागलेला आहे कॅमेरा पर्सन सुजित सह सरफराज सनदी झी चोवीस तास जत सांगली